खळबळ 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 खळबळ.
ए तुक्या, अरे तुक्या इकडे ये.
काय रे, कशाला बोलवलं मला?
अरे तू विहिरीकडे वाकून वाकून बघत होता ना,
अरे मी काय विहिरीत जीव द्यायला गेलो होतो का?
आता मला काय माहिती तू काय कर.
साऱ्या गावाच्या विहिरीला पाणी ना आहे आणि माझ्याच विहिरीला पाणी नाही. मी ते पाहायला गेलो होतो.
मला वाटलं तू विहिरीत जीव द्यायला चालला की काय, तू वरून वाकून वाकून बघत होता म्हणून बोललो मी.
अरे बुजगावण्या, मी काय येडा का तुला? हा, अरे काय रे बुजगावण्या, तू काय सांगतो माझ्या बायकोला? ती काय बोळ्यान दूध पिती काय?
ते मी कसं सांगू?
तिचं सोड, तू मला इकडं कायला बोलवलं?
अरे माझं माझं करत माणूस कधी टोक गाठतं ना ते त्यालाच कळत नाही आणि समजा इथं सोडून जातं.
अरे बुजगावण्या, पॉझिटिव्ह बोलायला शिक. मी काय एवढा हलकं मेंदूचं वाटलं का तुला?
बरं बाबा मी चुकलो, त्याचा विचारच केला नाही.
हे बुजगावण्या, ते नको करू. ते मेंदू नावाचे यंत्र आहे ना, ते देव तुला द्यायला विसरला, तुझ्याच्यानं नाही व्हायचं ते.
अरे ते सोड, अरे आपल्या गावात काय चाललंय ते तुला माहिती आहे का?
अय, मी काय वास घेत फिरत नाही.
अरे तुकिया जरा कधीतरी नजर वाकडी कर, गावात काय चाललंय इथं काय चाललंय जरा निसर्गाकडे बघ की.
तू आहे ना, तू मुद्द्यावर आहे, मुद्द्यावर.
पादुका.
ए बुरश्या, सारं गाव घर खाय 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 खातो आणि पादायला इथे येतो.
अरे तसं नाही रे बाबा, अरे पादुका नावाचा बाबा गावात आलाय गावात, आणि लोकांनी काय गर्दी केलं त्याच्याकडे, बाप रे बाप.
अरे लोक तसेच आहे, कोणाला किती महत्व काय महत्व द्यायचं हे त्यांना कळतच नाही.
अरे तुक्या त्या बाबाच्या नावातच लय पावर आहे बघ. तुझ्या काय समस्या असतील तर सांग त्याला. अरे काय लोकांनी गर्दी केली त्याच्याकडे, आपल्याला नेम धरायला काय हरकत आहे, लागला ते लागला, कर भला तो हो भला.
अच्छा असं म्हणतो,
मग
चान्स घ्यायला काय हरकत, चाल मग बघू.
अख्ख्या गावाला बातमी कळली आणि शेवटी सरपंचच्या घरात. हम्म, असं व्हय. बर, फोन ठेवते. हा आवा.
आवा आवा आवा, हे आमचं सरकार पहा, पडलंय कुंभकर्णावाणी. आवा.
काय घे अलके, काय झालं बोंबलाय तुला?
अव, गावात साधू आलाय, मोठा महात्मा आलाय.
आणि हे कोणी सांगितलं तुला?
अहो, धोंडू भाऊजींनी सांगितलं.
मायला या धोंड्याने हिला बी कान मंत्र दिला वाटतं.
काय?
काय नाही, मी तयार होतो, थांब जरा ऐक. हो काय का मी तयार होतो तोपर्यंत तू पण आवरून घे तुझं. काय
मी आवरलंय, तुम्ही आवरून घ्या.
आईला या बाबांना भेटायचं म्हटलं ना बाया कधी बी कधी बी तयार होत्यात. <laughs> काय सांगायचं बाबा.
देख बच्चा, तुझी समस्या कळाली आम्हाला. तुझ्या जे बी अडचणी आहेत त्या पण कळाल्या आम्हाला. बघ, लोक आंबे देऊन पोरं होता म्हणतात, पण बच्चा मी तुला कैरी देणार आहे आणि ती कैरी दिल्याच्या नंतर तुझं लग्न जमणार आहे. दर ही कैरी.
बरं ते सर्व झालं, पण दक्षिणेचं काय? जय बाबा. पादुका.
लांब जाऊन लांब जाऊन, सुखी राहा सुखी राहा. समजलं बच्चा, समजलं.
म्या सदा बरकुले आणि ही माझी बायको अलका बरकुले. हा हा नैवेद्यावरून आठवलं, आपण बी काहीतरी नैवेद्य करणार होतो ना. हा काय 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 आवडतं?
बाबांना आवडतं ते शेंगुळे.
शिंगुळे. बाबा, हे बाबांनी शिंग हॅलो, हा हा म्या सदा वरकुली बोलतोय बाबा. होय तर काय नाही अहो, काय आजचा दिवस रिकामा होता, म्हणलं एका ठिकाणी जाऊन जरा दान पुण्याचं काम करावं. हा वर्गणी द्यायला आलो तू इथं. हा काय म्हणताय? खरंच ठीक आहे की. अहो ह्या काय निघतोय वर्गणी, काय कधी बी देऊ, चालतंय. या आलो आलोच बघा, चला ठेवा फोन, आलो आलो.
थांब बालका, चायच्या गावात. अरे थांब,
हा मायला बाबांनी ऐकलं वाटतंय.
आल्याली लक्ष्मी अशी कशी आम्ही जाऊन देणार?
हा
तुमच्यासारख्या लक्ष्मीनारायणचा जोडा जर माझ्या दरबारात आल्यावर बालका मी कशी जाऊन देईल? तुझी इच्छा घेऊन आमच्या दरबारात आलास, तुझी ती इच्छा आम्ही पूर्ण करणार.
बाबा बाबा, हा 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 ठेवलं.
डमरू ठेव, डमरू ठेव.
बाबा तुम्ही अंतर्यामी आहात, आमच्या मनातलं तुम्ही बरोबर ओळखलं बाबा. हा बाबा एक गुपित सांगतो तुम्हाला, मी साखरेत लोळलोय, तुपात लोळलोय, आता मला मधात बुडायची इच्छा झाली आहे बाबा.
बुडमेले.
हा बा
हा,
बाबा काय करतात?
आम्ही जरा देवाच्या कनेक्शन मध्ये आहे.
हा बर,
त्या देवाला सांगते सांगतो काय ह्याला वरती ने.
हा हा होय होय चालेल ना. हा
तुला बढती पाहिजे ना?
वय वय बाबा,
बढती होईल तेवढं नैवेद्याचं बघा.
होय होय बघतो की काय कर.
अहो शेंगुळे होत आहे की.
हा बाबा तुमच्यासाठी नैवेद्य शेंगोळी बनवती की. हा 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 बाब,
शेंगुळ्या नैवेद्य नाही रे, प्रसाद प्रसाद प्रसाद.
अच्छा प्रसाद म्हणताय होय. हा देतो की.
होय,
बोला किती देऊ आणि कसं देऊ, म्हणजे गुगल पे देऊ, फोन पे देऊ का कडक कडक नोटा देऊ?
करकरीत नोटा
हा हा बाबा,
काही पण
हा
करकरीत नोटा हा चालतील ना मग.
हा हा वा बाबा नक्की देतो.
हा चाल चाल.
बोला किती देऊ?
पाच.
आता पाच बाबा, हो पाचशे नोटा कुठं कुठे शोधायच्या म्हणता मी.
बापरे, पाच रुपये, पाच रुपये, अरे पाच रुपये आम्ही भिकारी वाटलो तुला?
हा हा हो बाबा, हो अब नाही नाही नाही,
अरे तुला मधात लोळायचंय ना, दोन वर्ष, पाच वर्ष, अरे पाच वर्षाचा कालावधी ना रे तुमचा, त्याच्यासाठी पाच हजार रुपये.
होय होय हो होय होय ओ होय बर देतो की पाच हजार. पण बाबा माझं काम व्हायला पाहिजे बरं का. हा सांगून ठेवतो.
जय पादुका बाबा के.
ए पादुका ठेव, ए पादुका ठेव,
हा ठेवतो ठेवतो. हे चल कामाला लागूया. चल चल पाठवून देतो की.
ए प्रसाद,
हा बर, एक मिनिट, विश्वास आहे ना हो तुमचा माझ्यावर.
ए
हे घ्या पाच हजार. मग ते झालं, पण तेवढं काम वेळेवर करा बरं का. हा जय पादुका बाबा की जय.
ए पादुका ठेव, पादुका ठेव, पादुका ठेव.
हो आता मी मधात बुडणार.
बर जाऊ दे, पोटात लय कावळ टोचा मारू राहिले. जा एक मस्त ऑर्डर देऊन ये.
बोलो बाबा, क्या खाओगे?
हे बघ, chicken handi, chicken lollipop, chicken fry आणि मच्छी फ्राय आणि चिकन बिर्याणी आणि एक सोडा.
सोडा?
हा
सोडा कशाला?
अगं सगळं खाल्ल्याच्या नंतर पचवायला
सगळे नेऊ का?
ने.
सगळे संपतील बर का.
अगं संपू दे, पण एक काम कर, पटकन ये, कोणता भक्त येण्याच्या अगोदर पटकन मोकळं होऊन जाऊ.
आलेच हा?
तर ते जेवण आणायला गेली तोपर्यंत जरा मी झोपडीत जाऊन येतो. राम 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 राम.
काय रे इथं तर स्मशान शांतता दिसती. हा तो तर म्हणे लय गर्दी राहते, हे राहत ते राहत, काय कोणीच नाही, कुत्रा नाही इथं. हा
कुठेतरी गेले असतील महाराज.
कुठे गेले?
अरे तू क्या महाराज कुठेतरी गेले असतील. एक काम कर, तू तिकडं बघ, मी झोपडीत बघतो जाऊन. चल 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 चल, तुला सांगतो, चल चल.
काय रे, काय झालं?
काय नाही, बाबा गेले.
बाबा गेले? बाबा गेले असते तर गर्दी नसती का? तुम्ही काय करता इकडे दोघं?
ते, ते, ते काय नाही, काय हा तुक्या आहे, तुक्याच्या विहिरीला पाणी आलं नाही म्हणून येत नाही म्हणून बाबांना भेटायला आलो होतो. चल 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 चल.
दाल में कुछ काला आहे, गडबड आहे दिसती बर काय दोघांची.
हे काय ग? का बरं एवढी पळत आली?
अगं या दोन गावातले टोळ बावरल नाही का, त्यांनी आपल्याला पाहिलं ना, तुला पाहिलं ना, खाजवत बसली होती तर.
काय?
आता ते ते जातील गावात आणि सगळा बट्ट्या बोळ करतील, आपल्या नावाचा बॉम्बा बॉम्ब करतील.
अगं मग हा हा.
आता जे आहे ते गुंडाळ आणि चल निघ, आवर घेते ते सामान तर घे.
साहेब, वरकुळे साहेब, अहो सरपंच बाई, वरकुळे साहेबांना बोलवा लवकर.
हा अहो म्हणजे काय झालं? अहो ते बाथरूम मध्ये.
लय मोठा लोचा झालाय, त्यांना बोलवा, जसे असतील तसे बोलवा पटकन.
अहो अहो या की.
हॅलो हॅलो, काय अलका, काय झालं वरडायला?
अहो हे
अहो सरपंच साहेब, लय मोठा लोचा झालाय.
अरे कसला लोचा झालाय? बाई बस, श्वास घे आणि मग सांग. हा बोल आता.
पादुके महाराज,
पादुके महाराज की जय.
पादुक महाराज की जय.
अहो कसला जे जयकार करता महाराजचा. तो महाराज नाही, ती बाय नाही, बाप्या आहे. बाप्या ना बाय हाय बाय.
हे काही सांगतात ते अर्धनारी नटेश्वर आहे,
मग हा, म्हणून त्यांचा आवाज बाई सारखा आहे.
कसला नटेश्वर,
बाईसारखं आहे.
हा हा,
कसला नटेश्वर. और मी माझ्या डोळ्याने बघितलं, डोळ्याने फटीतनं अख्खा बाप्याना ती बाय हाय बाय. दाढी काढून खाजवत होती आणि केस अशी चाळत होती.
अरे म्या बी तिला पाच हजार रुपये दिले.
अहो तुमचे पाच हजार सोडा, या माझ्या तुक्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हता म्हणून मी त्याच्याकडे नेणार होतो. वाचला तो वाचला.
ए वाचला बिचला काही नाही. हा पट्ट्या पाच हजार देऊ शकतो ना तो वसूल बी करू शकतो. या माझ्या मागणं. चला चला. अरे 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 इथे बसली रे.
अगं इथंच होती होती.
अरे पादुका आणि ती पांढऱ्या कपड्यातली बाई पण कमाल आहे इथे.
हा कुठं गेले? गेले आपले पाच हजार हो.
मायला
काय गर्दी लावली इथे?
ते इथे ते पादुका बा महाराज होते आणि ती बाई सफेद कपड्यावाली बाई.
आणि ते ढवळे कपडेवाले ते बाबा हे आपलं ब- ब- भगवे कपडे घालून गेले पळून गावाकडे इशिक.
अरे माझ्या कर्मा, अरे पाच हजाराला चुना लावणार ते पादुका बाबांनी. हा आता कुठे शोधायचं?
तरी मी तुम्हाला सांगत होतो ते पादुके महाराज त्या बाप्या ना बाय हाय बाय.
हे बघ अलका, तुला हजार वेळा सांगितले या असल्या भोंदू बाबाच्या मागे लागू नको, पण माझं ऐकशील तर तू शपथ आहे.
अहो चुकलं ना माझं.
नमस्कार रसिक मायबापो. आजचा आमचा हा एपिसोड बनवण्याचं खरं कारण आज समाजामध्ये गोरगरिबांना फसवणारी भोंदू महाराजांची टीम वावरते. जसे आज आम्ही बळी पडलोय, तुम्ही नका पडू एवढीच तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.